Shri Swami Samarth काका.
बोला. Shri Swami Samarth. बोला अभिजित, बोला. हा.
काका, काही काही वेळेला आपल्याला ते हुता अन्य जे म्हणतो आपण अग्निहोत्र वगैरे, ते काही करणं होत नाही आणि घरी अतिथी पण खूप कमी झाले, तर अशा वेळेला पर्याय काय सामान्य माणसासमोर?
हो. नाही, काय तुमचा प्रश्न पुन्हा एकदा विचारा.
बऱ्याचदा अग्निहोत्र करणं होत नाही आणि अतिथी पण असं काही फार घरी नसतात, तर अशा वेळेला सामान्य माणसांनी काय करावं असं प्रश्न.
हा, बरोबर आहे. नाही, मुख्य म्हणजे त्याने अशा लोकांकरताच वैश्वदेव सांगितलंय.
हम्म, हम्म.
आणि पूर्वी आपल्याकडे चुलीच्या अग्नीमध्येच थोडंसं अन्न टाकायचे, म्हणजे समजा 50 वर्षापूर्वी किंवा 100 वर्षापूर्वी असं.
अच्छा.
कारण काय, सगळेजण घरी हवनाकरता सगळी व्यवस्था सगळीकडे उपलब्ध असायची असं नाही.
हम्म, हम्म.
प्रत्येकाचा व्यवसाय भिन्न असायचा आणि त्यामुळे सर्वसांग अनुष्ठान पूर्ण हे होऊ शकायचं नाही.
हम्म, हम्म.
पण तिथे असं व्हायचं की ज्यावेळेस भात शिजायचा त्यावेळेस त्या भातावर तूप टाकून ज्या चुलीमध्येच जे लाकडं पेटलेले आहेत त्याच्यामध्ये एक 5 घास त्याच्यामध्ये टाकायचे, अशी पद्धत होती. तर आतासुद्धा आपण त्या पद्धतीला आपण गॅसवर, गॅस पेटला असेल तर गॅसवर सुद्धा आपण 5 घास टाकू शकतो आणि ते त्या अग्नीने, हा, ते अग्नीने ग्रहण केले तर ही प्रक्रिया पूर्ण झाली.
अच्छा.
कारण वैश्वदेवाची कल्पना तीच आहे की तुम्ही सर्व देवदेवतांना प्रत्येकाचं स्मरण करून त्याचं हवन करणं हे तुम्हाला जर शक्य नसेल किंवा अग्निहोत्राची संबंध प्रक्रिया आणि वैश्वदेव सर्वात महत्त्वाचा आहे ह्याच्यामध्ये.
अच्छा. हम्म,
कारण आता जे अग्निहोत्र करणारे जे अग्निहोत्री आहेत ते वैश्वदेवाचा उल्लेख करत नाहीत. वास्तविक घरी अन्न शिजल्यानंतर वैश्वदेव केल्याशिवाय अन्न ग्रहण करता येणार नाही असं इथे स्पष्ट सांगितलंय.
हम्म. हम्म,
तिथे त्याच्या पाठीमागची भूमिका अशी आहे की आम्ही सर्व जगाला अन्नदान करावं, त्रैलोक्याचं पोषण करावं, ही मनुष्यावर असलेली जबाबदारी आहे. तर ती प्रतिकात्मक केली जाते आणि म्हणून अग्निहोत्र तेव्हाच पूर्ण होतं ज्यावेळेस वैश्वदेव तुम्ही करता.
हम्म.
म्हणजे ह्या वैश्वानराला आपण अन्न देतो आणि त्याच्या माध्यमातून विश्वातल्या सर्व देवदेवता आणि सर्व जीव मात्र ह्या सर्वांना आपण अन्न देतो, ही भूमिका आहे.
अच्छा.
त्यामुळे सोप्यातली सोपी गोष्ट अशी करता येते की जेव्हा आपण कुकर लावतो, अन्न तयार, आपले भात तयार होतो, तेव्हा भाताचा थोडा भाग घ्यायचा, त्याच्यावर तूप, गाईचं तूप टाकायचं आणि त्याचे 5 घास त्या अग्नीमध्ये टाकायचे.
हम्म.
असं केल्यानंतर निश्चितच तुम्ही ती भूमिका पूर्ण केली असेल.
हम्म.
हां, ठीक आहे.
पूर्ण शास्त्रोक्त जरी आपल्याला अग्निहोत्र नाही जमलं तरी एवढं करू शकतो.
हा हा, एवढं तर करू शकतो ना, एवढं करायला काहीच अडचण नाही.
हम्म.
हां, ठीक आहे, चला, खूप आशीर्वाद आहे.
बरं. ते
त्यामुळेच करतो ना आपण.
हा, चित्राहुती सुद्धा ह्या आहुती आहेत आणि त्या चित्र, हा, तर त्याच्यामध्ये हे जे काही आपण 4 मंत्र म्हणतो, चित्राय स्वाहा, चित्रगुप्ताय स्वाहा, हे जे म्हणतो ना आपण, हा, तर ते हे जे आहे ना, हे आपल्या पितरांचं हे घर म्हणजे प्रतीक आहेत ते.
आहुतीच आहे. हो, स्वाहा. हो.
म्हणजे पितरांना सुद्धा हवन करणं हे आवश्यक आहे. पितरांना म्हणजे देवदेवतांना तृप्त केलं तुम्ही की त्याच्यानंतर पितरांना तृप्त करणं आवश्यक आहे. आणि मग पितरांना मग केल्यानंतर मग प्राणामध्ये टाकायचं आहे. मग पंचप्राणामध्ये आहुती आहेत, म्हणजे प्राणाहुती त्याला म्हणतो आपण, म्हणजे पितरांची आहुती आणि मग प्राणाहुती, म्हणजे त्याला म्हणजे हे चित्रगुप्ताच्या ज्या आहुती आहेत त्या केल्या पाहिजेत. म्हणून ह्या सर्वांना तृप्त करणं म्हणजे त्रैलोक्यामध्ये असलेले सगळे जे जीव मात्र आहेत ना त्याचा संबंध आहे पूर्ण. म्हणजे मनुष्याला जी जबाबदारी दिली ती केवळ आपल्या ग्रहग्रस्ताचा सांभाळ करणे एवढं नव्हे, तर त्यांनी त्रैलोक्याचा सांभाळ करावा, त्यालाच ग्रहस्थ असं म्हणतात, असं त्याचा अर्थ आहे. हां, म्हणून या सगळ्या आपल्याकडे पद्धती पूर्ण ज्या अनुष्ठानाच्या केल्यात त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. छान आशीर्वाद, खूप स्वामी कृपा. बोला. हां बोला, नागापूरकर बोला.
हं.
हां साठे, साठे बोला, बोला साठे.
नमस्कार काका.
नमस्कार.
छान छान कळतंय. आणि काय आता पूर्वीच्या सगळ्या गोष्टी आठवायला लागल्या.
हां.
आजी पण घालायची चुलीमध्ये असे पाच घास. खूप चांगलं वाटायचं, आठवायचं.
हो ना,
पूर्वी आता आता काका बोलले तसं चित्रावती घालायचे. गाईला एक घास घालायचा, कुत्र्याला एक पोळी घालायची पहिली.
हो ना, मग हा म्हणजे ह्या सर्व प्राणीमात्रांना सर्वांना समाधान करून सगळे तृप्त झाल्यानंतर आपण जेवण करणं, तर त्या अन्नाचं अमृत होत असतं.
हे सगळं आठवायला.
ते जे शेष, हा ते शेष जे अन्न आहे ना त्या अन्नाला आपण अमृत असं म्हटलं.
हां.
म्हणजे त्याचं त्याचं जे आहे ते अमृत तत्व केव्हा होतं, जेव्हा सर्व म्हणजे जे जीव मात्र आहेत त्यांना तृप्त केल्यानंतर तुम्हाला अमृत मिळतं.
बरं.
नाही तर अमृत कुंभामध्ये जाऊन फक्त तुम्ही त्या संगमात आंघोळ केली <laughs> तर ते तेवढं त्याच्यामध्ये अमृत मिळतं असं नाही आहे.
<chuckles> <laughs>
तर नित्य अनुष्ठानामध्ये तुम्ही सर्व जीव मात्रांना त्रैलोक्याला तुम्ही पूर्णपणे तृप्त तुष्टपुष्ट केलं तर तुम्हाला जे शेष मिळेल ते शेष म्हणजेच अमृत आहे.
बरोबर.
त्यालाच प्रसादाला सुद्धा तो शेष जो असतो त्यालाच प्रसाद म्हटलेला आहे.
बरोबर, बरोबर.
हे समजून घेणं खूप महत्वाचं. हा छान.
म्हणजेच 5 घास जर आपण बाहेर ठेवले गच्चीमध्ये दही भाताचे, तर पंचमहाभूतांना आणि काय यांना देऊ शकतो का असं?
हो
चालतं का?
हो देता येईल. हो चालतं ना, चालतं.
हां.
दहीभाताचं म्हणजे ह्या पंचमहाभूतांना दहीभात देण्याची पद्धत आहे. दाक्षिणात्यामध्ये दक्षिण मंदिरामध्ये तुम्ही जर पाहाल तर त्या ठिकाणी ते 5 स्तंभ केलेले असतात आणि त्या प्रत्येक स्तंभावर दहीभात टाकलेला असतो.
हां.
काय त्याच्याशिवाय पूर्णाहुती होऊ शकत नाही.
बरोबर.
असं आहे.
बरोबर आहे. हे तिकडेच पाहिलं होतं मी दक्षिणेकडे, म्हणून मी विचारलं तुम्हाला.
हा छान. हो हो आहे, ती पद्धत आहे दक्षिणेकडे.
हां, हां.
आणि दक्षिणेचे लोक पुष्कळ त्या मानानं पूर्व सगळ्या वेदाच्या संस्काराला धरून चालतात.
बरोबर. बरोबर, बरोबर.
अगदी अगदी. हा Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
हा बोला बोला.
श्री स्वामी.
हा Shri Swami Samarth बोला. काय म्हणता, कसे आहेत तुम्ही?
हो नाही, छान आहे काका, एकदम व्यवस्थित आहे.
हा छान, चला खूप आशीर्वाद आहे. ऐकलं आजचं प्रवचन?
<unintelligible> हो हो हो, ऐकलं.
हा छान छान.
म्हणजे जुन्या आठवण झाली, आमच्या सासूबाई वगैरे चुलीमध्ये दूध वगैरे सकाळी तपायला ठेवायचे तेव्हा टाकायच्या तर त्या गोष्टीची आठवण झाली आणि आमच्या आईकडे पण सगळ्या ह्या गोष्टी होतात म्हणजे.
हा हा हां. अगदी बरोबर. हो, खरं आहे ते. हो, कारण ते परंपरा होती आपली ना, मग ती परंपरा हळूहळू नष्ट झाली.
हं. हो, हो. हो.
आता म्हणजे सगळंच म्हणजे काय म्हणजे खानपानाच्या पद्धती बदलल्या, त्याचा प्रकारही बदलले सगळे काय, त्यामुळे हे आता हां, ते सगळंच बदललं पूर्ण.
तर आता सगळंच बदललं आहे.
आणि मग आपण सगळे पापाचे धनी झालो त्यामुळे असं झालं ना.
हो.
<laughs>
आता बाहेर पक्ष्यांना काही ठेवू म्हटलं तर पक्षी येण्यापेक्षा कबुतरच जास्त येतात, की ज्यांना घालावसं वाटते.
नाही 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 नाही, कबूतर सुद्धा पक्षीच आहेत, पण मुळात तो काय सर्व प्रकारच्या पक्ष्यांना दाणे देण्याकरता माणसं राहिले तर ते पक्षी येतील ना.
हो ना.
त्या पक्ष्यांना कळून चुकलं की हे मोबाईल घेऊन फिरणारे माणसं आहेत, इथे काय आपलं काही खरं नाही आहे.
हो, ते तर <chuckles> बरोबर आहे.
आणि त्या मोबाईल जसं सुरू झाला तशा चिमण्या कमी होऊन गेल्या पूर्ण.
हो, हो.
आणि तुम्ही जंगलात गेल्यानंतर तुम्हाला चिमण्या दिसतील नाही का?
चिमण्या खूप कमी झाल्या आहेत. हो. हो, हो.
हा, तर त्याच्यावरूनच कळतं ना पूर्ण संस्कृतीमधला बदल जो आहे तो पशुपक्ष्यांवर सुद्धा त्याचा परिणाम झालेला आहे.
हं. हो.
पूर्वी घरासमोर गाय यायची बरोबर, काय कावळा यायचा, चिमणी यायची, सगळे पक्षी यायचे, त्या सगळ्यांकरता आपण दाणे टाकत असू.
हो, हो. हो. हो, हो.
आणि मग असं सगळं पशु पक्षी आणि मुंग्यांना सुद्धा साखरचे दाणे टाकायचे, असं आहे.
हो, हो.
तर हे आता ही संस्कृती संपली आता काय, म्हणून मग मग त्याच्या जागी पाली झुरळ वगैरे ते यायला लागले मग त्याच्या तुमच्या घरी.
हो. अगदी बरोबर. हो, हो, हो.
म्हणजे हे तुम्ही कोणी देत नाही ना, मग आता तुमच्याकडून ओरबडून घेण्याकरता दुसऱ्या प्रकारचे देह धारण करून दुसरे जीव तुमच्याकडे यायला लागले काय, असं आहे.
हो. अगदी बरोबर आहे.
हां, चला, खूप आशीर्वाद, स्वामी कृपा,
स्वामी जय Swami Samarth.
Swami Samarth. हा बोल.
तुम्ही संस्कृती बदललं म्हणलात काका, तर आता तुम्ही संस्कृती बदलली म्हणलात तसा अजून एक बदल जाणवतो की पूर्वी इतरांना अन्न देऊन आपण खायचो, आता आपली पार्टी झाली की उरलेलं लोकांना देतो.
हा हा हो. <laughs> उलट झाला ना प्रकार, प्रकार उलटा झाला तो, किंवा शेष अन्न म्हणजे खरं म्हणजे आपण अमृत दुसऱ्याला देतो काय, आणि आपण आपली स्थिती पशुतुल्य करून टाकतो.
<laughs> उलटा झाला. हो. खुशी. करेक्ट आहे.
<laughs> तर आता आपण थांबूया इथे आणि पुढच्या रविवारी आपण पुढचा भाग पाहूया. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth महाराज की जय.
जय.